लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
एकीकडे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस यंत्रणा गुन्हेगारांविरोधात कारवाई करण्यासाठी सज्ज झालेली असताना दुसरीकडे कोयत्यासारखे तीक्ष्ण हत्यारे बाळगणाऱ्या तिघांच्या शहर गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकाने अंबड हद्दीतील सिडको आणि कामटवाडा गावातून मुसक्या आवळल्या आहेत. यातील दोघे 17 वर्षीय अल्पवयीन संशयित आहे. आकाश प्रल्हाद आव्हाड या सिडकोतील गणेश चौकातून तर दोघा अल्पवयीन संशयितांना कामटवाडा गावातून स्वतःजवळ तीक्ष्ण कोयते बाळगताना पोलिसांनी अटक केली आहे. शहर गुन्हे शाखेच्या युनिट 2चे पथक कामटवाडा परिसरामध्ये गस्तीवर होते. त्यावेळी अंमलदार खांडबहाले यांना दोन संशयित हे स्वतःजवळ कोयते बाळगून असल्याची खबर मिळाली होती. त्यानुसार दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास पथकाने कामटवाडा गावातील सार्वजनिक शौचालयासमोरील मोकळ्या गार्डनजवळ दोघे संशयित आढळून आले. पोलिसांनी हेरून त्यांना ताब्यात घेतले आणि त्यांची झाडाझडती घेतली. दोघांकडे तीक्ष्ण धारदार कोयते मिळून आले. दोघेही संशयित हे 17 वर्ष विधी संघर्षित बालक आहेत. तर दुसऱ्या घटनेमध्ये पथकाचे अंमलदार स्वप्नील जुंद्रे यांना संशयित आकाश प्रल्हाद आव्हाड याच्याकडे कोयते असल्याची खबर मिळाली होती. त्यानुसार पथकाने सायंकाळी 5:30च्या सुमारास गणेश चौकातील मयुरी गार्डनच्या आडोशाला असताना ताब्यात घेतले. त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे तीक्ष्ण कोयता आढळून आला आहे. पथकाने त्यास अटक केली असून या दोन्ही प्रकरणात अंबड पोलिसात फिर्याद देत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.